हे आळूचं भजी का?
पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागात, उत्तर पुणे जिल्ह्यात वाघाची प्रचंड भीती आहे. शेतात काम करताना अशा काय अडचणीच्या जागा असतात ज्या ज्या ठिकाणी चारी बाजूने ऊस असतो, शाळू असतो, मका असते, अशा ठिकाणी शेतकरी काम करताना अक्षरशः जीव मुठीत धरून काम करतो आणि प्रचंड भीती आहे. यूट्यूबवर आपण काय बातम्या पाहतो, बिबट्यांनी कसा हैदोस घातलेला आहे नाशिक जिल्ह्यात किंवा जुन्नर तालुक्यात, पुणे जिल्ह्याच्या किंवा इतर भागामध्ये. तर ह्या वाघांचा बंदोबस्त सरकार कधी करणार आहे? वाघांचा बंदोबस्त जर सरकारला करायचा नसेल तर सरकारचाच बंदोबस्त शेतकऱ्याला करावा लागेल, अशी परिस्थिती आहे. जय शिवराय, रामकृष्ण हरी.